नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी भेट जाहीर केली आहे. आता फार्मर I डीवर थेट पैसे मिळणार आहेत. होय, बरोबर ऐकले तुम्ही. फक्त एक I D आणि त्यावरून अनेक सरकारी योजना थेट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. हा खरं एक गेम चेंजर ठरणार आहे आपल्या शेतीसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. चला तर सुरू करूया. शेतकरी I D म्हणजे काय हे आपण सर्वात पहिले जाणून घेऊया. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हा शेतकरी I D नक्की आहे तरी काय? मित्रांनो, शेतकरी I D म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं डिजिटल ओळखपत्र. जसं आधार कार्ड असतं ना, तसंच हे शेतकऱ्यांचं आधार कार्डसारखं डिजिटल ओळखपत्र आहे. या सरकारला कळते की कोणती जमीन किती आहे, कोणतं पीक घेतलं आहे, पिकाचं नुकसान झालं आहे का, आणि मग लवकरच सरकार थेट तुमच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करू शकतात. फायदे अगणित, थेट खात्यात पैसे, थेट आर्थिक मदत. PM Kisan योजनेतील सहा हजार प्रतिवर्ष थेट बँकेत, पीक विमा भरपाई एक क्लिकमध्ये खात्यात, खत बियाणे अनुदान, दोन वेळ आणि कागदपत्राची बचत. आता प्रत्येक योजनेसाठी नव्यानं अर्ज करायची गरज नाही. एकदा I D झाला की सगळी माहिती लिंक होते. पारदर्शकता, कोणाला किती पैसे मिळाले सिस्टीममध्ये रेकॉर्ड राहतो, कोणतीही फसवणूक शक्य नाही. शेतीसाठी योग्य धोरण, सरकारकडे अचूक माहिती असल्याने भविष्यात तुमच्यासाठी योग्य योजना आणि सबसिडी आणता येतील. कोणत्या योजनेचा लाभ मिळणार आहे? या आय डीवरून मिळणाऱ्या योजनांमध्ये सध्या प्रमुख आहेत PM Kisan Samman Nidhi, पण प्रधानमंत्री पीक विमा योजना, खत बियाण्याचे अनुदान, D B T direct benefit transfer आणि येणाऱ्या काळात सगळ्याच योजना या आय डीवर आधारित असणार आहेत. शेतकरी I D कसा बनवायचा? फार्मर I D बनवण्यासाठी तुम्हाला लागणारी खालील गोष्टी म्हणजे कागदपत्र: आधार कार्ड, पासबुक, सातबारा उतारा, जमिनीची माहिती, मोबाईल नंबर. आणि कोठे बनवायचा? जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात, एस सी एस महा ई सेवा केंद्र किंवा लवकरच सरकारी पोर्टलवर ऑनलाईन सुविधा सुरू होणार आहे. लवकरात लवकर तुम्ही फार्मर I D बनवा, कारण योजनेचा थेट फायदा याच आय डीवरून मिळणार आहे. खरी क्रांती आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, हा शेतकरी I D फक्त एक ओळखपत्र नाही, ही एक क्रांती आहे आपल्या शेतीसाठी. थेट आर्थिक मदत, वेळेची बचत, पारदर्शता व्यवहार, शेतकऱ्यांच्या विकासासाठी शेतकऱ्यांच्या विकासासाठी योग्य निर्णय. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या मते ही योजना कशी आहे? तुमच्याकडे शेतीच्या <clears throat> तुमच्या मते ही योजना कशी आहे? तुमच्याकडे शेतकरी I D आहे का? कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ उप हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला farmer I D online registration live करून दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथंच क्लोज करूया आणि कमेंटमध्ये सांगा मला. श्री स्वामी समर्थ.